नमस्कार मंडळी, अभिनेत्री योगिता चव्हाण आणि अभिनेता सौरभ चौगुले ही कलाकार जोडी काही दिवसांपासून चर्चेत आली आहे. काही दिवसांपासून योगिता व सौरभ हे वेगळे राहत असून त्यांनी एकमेकांना सोशल मीडियावरून देखील अनफॉलो केलं आहे. त्यांच्या घटस्फोटाच्या चर्चा सोशल मीडियावर जास्तच रंगल्या आहेत. जीव माझा गुंतला या मालिकेतून ते घराघरात पोहोचले. ही जोडी लोकप्रिय झाली. मालिकेत एकत्र काम करताना ते दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले आणि त्यांनी खऱ्या आयुष्यात लग्नगाठ बांधली. पण एका वर्षातच त्यांच्यामध्ये काहीतरी बिनसलं आणि ते दोघे वेगळे राहू लागले. त्यांनी लग्नाचे फोटो देखील सोशल मीडियावरून काढून टाकले. त्यांच्यात घटस्फोट झाला की काय अशा चर्चा सोशल मीडियावर सुरू आहेत. त्याशिवाय दिवाळीला सुद्धा ही जोडी एकत्र आली नाही, त्यामुळे प्रेक्षकांमध्ये चर्चेचं वातावरण पाहायला मिळालं. या घटस्फोटांच्या चर्चेबद्दल सौरभ आणि योगिताला विचारण्यात आलं तेव्हा योगिता म्हणाली की मला माझ्या वैयक्तिक आयुष्याबद्दल काहीच बोलायचं नाहीये आणि सौरभ चौगुलेचा संपर्क होऊ शकला नाही, त्यामुळे त्यांनी याबद्दल बोलणं टाळलं आहे. एकंदरीतच सौरभ आणि योगिता यांच्यामध्ये बिनसल्याची चर्चा जोरदार सुरू आहे.